नमस्कार नमस्कार, शुभ संध्याकाळ दोस्तांनो. आत्ता काय झालं आहे माहिती का? आज राशीनला जायचं पाया पडायला देवीच्या मंदिरात. आणि मग आता सगळीच जाणार आहे आम्ही. आणि काल भाड्यावर गेलतो ना, त्याच्यामुळं काल अक्कलकोट, तुळजापूर, अजून येरमाळा, करमाळा, राशीन, कुरकुंभ, सासवडवरनं भाडं होतं. आणि मग तिकडला नाही व्हिडिओ टाकला मी. कसं होतं, व्हिडिओच काढायला टाईम भेटला. आणि मग आज आम्ही बायडी, हर्षदा, साक्षी आम्ही सगळी जाणार आहे राशीनला. आणि आज राशीनमधला बी मंदिरातला तुम्हाला थोडंसं धावणार आहे व्हिडिओ, तर बघत राहा मग, आहे का नाही? आता काय तुम्हाला सांगायचं, आता मस्तपैकी आता उद्या संध्याकाळी परत जायचं आहे आपल्याला कोल्हापूरला, कर्जतवरनं भाडं या. आणि चला मग, काय चाललंय कोणाचं अजून कसं काय? आता पाऊस थोडासा उघडल्यावर वाटतोय. ठीक आहे, हर्षदाचं आणि साक्षीचं चाललंय उरकायचं, कपडे ही बदलायचे चालले त्यांचे. आणि तिकडे आता बायडीचं साडी घालती वाटतं. चला जाऊ तुम्हाला. चला आता उरकायची तयारी चालली सगळ्यांची. आणि मस्तपैकी आता आम्ही राशीला चाललोय. बघा साक्षी तर तयार झाली. साक्षीला काय 2 मिनटं लय झाली तयार व्हायला. होय साक्षी? आता अजून तयार होत्यात बाकीची. चला कसं काय वाटतं या. लागलं का? कुठं जायचं? कशाला?
पाया पडायला देवी.
आज जायची वय? कुणाबर?
तुमच्यावर.
कोण कोण जायचंय?
साक्षी, मम्मी, तुम्ही, मी.
लोक हर्षदा निघाले आमची, आहे का नाही? बघू भैया, बघू बघू बघू, इकडं बघू हार कसला या. अरे वा, लई छान आहे इकडे हार. छान आहे, छान आहे हार. साक्षी कुठं गाणी म्हणायची?
राजाची गाणी.
खेड.
कुठं?
खेड तर माझ आहे मध्ये.
काय करायचंय
खेडमध्ये कोणाचा आलता फोन?
नंबर घे तुषार. हा.
कोणाचा आलता?
तुषार महाराज.
होय.
आपले तुषार महाराज.
हां हां हां, काय कार्यक्रम आहे त्यांचा?
आराध्याची गाणी.
आराधीची गाणी पण.
माझ्याकडे नंबर आहे.
नवरात्रांमध्ये होय.
73 87 10 49.
हा.
उद्याच आहे.
उद्या आयतवार आहे.
उद्या शाळा का हर्षदा?
तुका माझ्या फाटक्या पांघरून हिडू काढतोय माग मला.
म्हणूनच म्हणलं आज जावा पाया पडायला. मला बी उद्या आता कोल्हापूरला जायचे भाडं घेऊन. म्हणलं घरची राहते आणि तशीच पाया पडायची.
हा, मी रानात आलोय काम करून कटाळा.
आज किती माळ आहे या? होय, आज किती माळ आहे?
चौथी.
मग पिंदा.
उद्या पाचवी माळ आहे नाही का?
हम्म.
सहाव्या तरी सातव्या माळात जावं लागेल ना आपल्याला. पासवडीतल्या पोहत असतो. चला आता राशीनला जायचं आहे. राशीनचा एक व्हिडिओ काढायचा मंदिरातला. हम्म.